मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे अलभरवाडी या हॉटेलमध्ये. पुणे नगर मार्गावरील अतिशय प्रशस्त हे hotel आहे. तर आपल्यासोबत इथले hotel मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या हॉटेलचं काय वेगळंपण आहे ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव मनीष चव्हाण. हॉटेल अलभरवाडीमध्ये अस हे आपल्या इथं व्हेज नॉनव्हेज ह्या प्रकार चालू जेवणाचं हे आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या इथं व्हेज आणि नॉनव्हेजचे सेपरेट किचन, सेपरेट कुक पण कुकसुद्धा सेपरेट आहे आणि दोन्ही पण पदार्थ एकदम चविष्ट आणि छान भेटतात. व्हेजमध्ये बरेच डिशेस आहे. आपल्याकडं एक वीस पानांचं मेनू आहे आपल्याकडे व्हेजसाठी आणि नॉनव्हेजमध्ये पण भरपूर डिशेस आहेत. स्पेशल थाळी आहे, चार पाच लोकांसाठी एक जम्बो थाळी आहे, बिर्याणी आहे. आपल्याकडे चिकन रान भेटतं. विशेष म्हणजे आपल्या इथं सगळ्यात अ, सुरमई रान भेटतं, जे आपल्या ह्या एरियामध्ये कुठंच भेटत नाही. सुरमई रानसुद्धा आपल्या इथं अवेलेबल असतं. मटनमध्ये मटन रान आहे, मटन कबाब आहे, मटणाचे भरपूर प्रकारचे कबाब आहेत, मटन थाळीसुद्धा आहे. मटणामध्ये पण एक जम्बो थाळी आहे चार पाच सहा लोकांसाठी. व्हेज थाळीमध्ये पण बरेचसे डिशेस आहेत सर. आपल्या इथं आता सध्या आमरस थाळी चालू आहे आणि पुरणपोळी थाळीसुद्धा चालू आहे. प्रत्येक सणाप्रमाणे आपल्या इथं एक वेगळ्या प्रकारचे काहीतरी थाळ्या लॉन्च केलं करतो आपण. आमरस आता सीझन जोपर्यंत आहे तोपर्यंत आमरस थाळी तुम्हाला अवेलेबल राहणार. पुरणपोळी थाळी कायमस्वरूपी आहेच. ग्राहकांसाठी खूप छान व्यवस्था आहे. प्रशस्त पार्किंग आहे मोठं आणि त्याच्यानंतर आतमध्ये बस बसायलासुद्धा लोकांना सेपरेट सेपरेट आहे. फॅमिली सेक्शन वेगळे, कॉमन सेक्शन वेगळे, पार्टीसाठी आपल्याकडे एक हॉल सेपरेट आहे, ए सी हॉल आहे. अशा प्रकारे प्रत्येकासाठी वेगळे वेगळे सुविधा केलेली आहे. त्या हिशोबाने नगर पुणा हायवे supa tolnaka जे आपलं hotel आहे, ह्या एरियामध्ये फॅमिलीसाठी व्यवस्थित जेवणासाठी काही सोय नव्हती. तर आपलं hotel चालू झाल्यापासून फॅमिलीच्या लोकांसाठी एक चांगली सोय झालेली आहे. आपल्या इथं फॅमिली क्राऊडसुद्धा खूप मोठा असतो जेवणासाठी आणि कस्टमर पुन्हा संभाजीनगर, फार लांब लांबचे असे कस्टमरसुद्धा आपल्या इथे थांबतात आणि सगळे जेवणाचं नाव नावाजून जातात छान प्रकारे. आपल्या इथं फॅमिलीसाठी एक वेगळं सेक्शन आहे, जिथं फक्त फॅमिली फॅमिलीवाल्या लोकांनाच आपल्याला बसवलं जातं बसवलं जातं. त्याच्याशिवाय आपल्या इथं ते फॅमिलीबरोबर जे लहान मुलं असतात ते लहान मुलांना खेळण्यासाठी पण प्लेग्राऊंड आहे छानपैकी. त्याच्यामुळं लहान मुलं जरी संघ असले तरी पण फॅमिलीच्या लोकांना जेवायला वगैरे अडचण येत नाही आणि मुलं पण आपले खेळण्यात रमलेले असतात चांगले. तर आपल्या इथं हॉटेलवर येण्यासाठी नगरवरनं ज्यावेळेस तुम्ही येता तर नगर पुणा हायवेवर टोल नाक्याच्या आधी एक पाचशे मीटरवर आपलं hotel दिसतं राईट साईडला आणि पुणेवरनं ज्यावेळेस तुम्ही येता त्यावेळेस लेफ्ट साईडला पाचशे मीटर पो टोल नाक्याच्या पुढं आल्यानंतर hotel albharwadi नावाने hotel आपलं आहे इथं. आणि इथं प्रत्येकासाठी व्यवस्थित सोय चांगली पूर्ण प्रयत्न केलेला आहे चांगली सो सोय सुविधा करण्याचा. तरी माझं म्हणणं असं आहे की प्रत्येकाने एकदा आमच्या हॉटेलवर यावा, त्यांनी आमच्या इथला जेवणाचा आस्वाद घ्यावा.
धन्यवाद.
धन्यवाद.